आपण वाहनतळांची सविस्तर माहिती घेऊयात दिंड्यांसोबत वास्तव्यास येणारी सर्व प्रकारची वाहने पार्क करायची आहेत अहिल्यानगर बार्शी टेंभुर्नी कडून येणारी वाहने अहिल्या चौक ते शेठफळ रोडवर असलेल्या पासष्ट एकरच्या मागील भागात असलेल्या वाहनतळावर पार्क करायची आहेत सोलापूर मोहोळ सोलापूर सोलापूरकडून येणारी वाहने ही भीमा बसस्थानक आणि शेठफळ रोडवरील पासष्ट एकरच्या मागील भागात असलेल्या वाहनतळावर पार्क करायची आहेत पुणे सातारा वाखरी मार्गे येणारी वाहने ही इस्बावी विसावा आणि बावन्न एकर मैदानात पार्क करायची आहेत कराड आटपाडी दिगंची मार्गे येणारी वाहने ही श्रेयस पॅलेसजवळील वेअरहाऊसच्या शेजारील मैदानात पार्क करायची आहेत कोल्हापूर सांगली मिरज व सांगोला मार्गे येणारी वाहने ही पंढरपूर शहराजवळ सांगोला रोड लगत बिडारी बंगला पार्क करायची आहेत विजापूर मंगळवेढा मार्गे येणारी वाहने ही अणवली चौक येथे कासेगाव फाटा बायपास मार्गे येऊन बिडारी बंगला पार्किंग सेशन कोर्ट पार्किंग यमाई तुकाराम मंदिर मैदान येथे पार्क करायची आहेत या सर्व वाहनतळावर प्रशासनामार्फत पिण्याच्या पाण्याची व स्वच्छता गृहांची सोय करण्यात आली आहे या व्यतिरिक्त शहरात देखील विविध ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे यामध्ये अंबाबाई पटांगण पार्किंग संत घाडगेबाबा चौक पार्किंग क्रीडा संकुल पार्किंग खादी ग्रामोद्योग पार्किंग तसेच गजानन महाराज मठासमोरील पार्किंग इत्यादी पार्किंगचा समावेश आहे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक चो, चौफाळा नाथ चौक तांबडा मारुती महाद्वार चौक कालिका देवी चौक चो, ते चौफाळा या मार्गाचा प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी वापर करावा या प्रदक्षिणा मार्गावर उलट दिशेने चालत जाऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रदक्षिणेकरता श्री संत नामदेव महाराज पायरी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक चौफाळा नाथ चौक तांबडा मारुती महाद्वार येथून श्री संत नामदेव महाराज पायरी दर्शनास जावे येथील दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूने श्री संत तुकाराम भवन ते पश्चिम गेट ते चौफाळा या मार्गाने बाहेर पडावे पश्चिम गेट ते चौफाळा हा केवळ बाहेर पडण्याचा मार्ग असेल या मार्गाचा कोणालाही मंदिराकडे येण्यासाठी वापर करता येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी नदीकडे स्नानकरिता जाणाऱ्या भाविकांनी तसे स्नान करून येणाऱ्या भाविकांनी वर प्रदक्षिणा मार्गावर येण्यासाठी दत्त घाट उद्धव घाट कुंभार घाट खिस्ते घाट महाद्वार घाट करावा महाद्वार घाटाकडून मंदिराकडे येणाऱ्या भाविकांनी श्री संत नामदेव महाराज पायरी येथील दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूने श्री संत तुकाराम भवन ते पश्चिम गेट ते चौफाळा या मार्गाने बाहेर पडावे